नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. जाट सिनेमामुळे सनी देओल, रणदीप हुड्डा यांच्याविरुद्ध जालंधरमध्ये गुन्हा दाखल. अभिनेता सनी देओल गेल्या काही दिवसांपासून जाट सिनेमामुळे चर्चेत आहे. सिनेमाच्या कमाईवरून देखील अनेक चर्चा रंगताना दिसत आहेत. आठ दिवसांपूर्वी प्रदर्शित झालेला सिनेमा फ्लॉप होण्याच्या मार्गावर असताना सिनेमाच्या टीमच्या अडचणीत मोठी वाढ होताना दिसत आहे. अभिनेता सनी देओल, रणदीप हुड्डा आणि सिनेमाचे दिग्दर्शक गोपीचंद मलिनेनी आणि निर्माते नवीन येरनेनी यांनी यांच्याविरुद्ध जालंधरमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. धार्मिक भावना दुखावल्याबद्दल त्याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. सिनेमाचे दिग्दर्शक आणि निर्मात्यांनी त्यांच्या सिनेमात धार्मिक चिन्हाचा अपमान करणे काही सीन टाकले आहेत, ज्यामुळे अनेकांच्या धार्मिक भावना दुखावल्याचा आरोप करण्यात आला आहे. पोलिसांनी या प्रकरणी तपास सुरू केली आहे. त्यामुळे या प्रकरणी पुढे काय होणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. सिनेमातील ज्या सीनमुळे वादग्रस्त वातावरण तयार झालंय त्या खलनायक रणदीप हुड्डा चर्चच्या पवित्र स्टेजमध्ये उभा असल्याचं दिसून येत आहे. यावेळी चर्चमध्ये गुंडागिरी आणि धमक्यांचं सीन दिसत आहे. याशिवाय सिनेमातील अनेक गोष्टी आक्षेपार्ह असल्याचंही म्हटलं जात आहे.